हरियाणा येथे एका सेंटरवरती नीटची परीक्षा सुरू असताना अडुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडले आहे. यामुळे या परीक्षेत घोळ झाल्याची बाब समोर आली आहे. त्यानंतर देशभरामध्ये तसेच राज्यभरामध्ये विद्यार्थी आक्रमक झाले होते. त्याचाच भाग म्हणून आज छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथे युवक काँग्रेसच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात नीटचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जिल्हा युवक काँग्रेसचे आमचे जिल्हाध्यक्ष विश्वास भैया अवताडे यांनी या आज आंदोलनाचे आयोजन केलं होतं. आम्ही आमची मागणी अशी आहे की नीटच रद्द करावं, कारण याच्या अगोदर पण बारावीच्या परीक्षेवर डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, आता कशाला पाहिजे नीट? नीटची परीक्षाच रद्द करून विद्यार्थ्यांना बारावीच्या परीक्षेनुसार मेडिकल आणि याच्यावर प्रवेश देण्यात यावे, कारण या भ्रष्ट या भ्रष्ट देशामध्ये हे नीटचा आता विद्यार्थ्यांना विश्वास राहिलेला नाही. म्हणून आमची मागणी आहे काँग्रेस कमिटीची की नीटची परीक्षा रद्द करून विद्यार्थ्यांना बारावीच्या परीक्षेनुसार ऍडमिशन देण्यात यावे.